उल्हासनगरात अनेक महिन्यांपासून भुयारी गटार योजनेचे काम महापालिकेकडून सुरू आहे यासाठी शहरातील सर्वच रस्ते खोदून ठेवण्यात आले आहेत त्यामुळे रस्त्यावरील माती आणि धुळीचा स्थानिक नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत असून नागरिकांना श्वसनाचे आजार होत आहे रस्त्यावरील खड्डे बुजवण्याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पालिका आयुक्तांना एक पत्र लिहिलं असून सदर खड्डे लवकरात लवकर बुजवण्यात यावेत अन्यथा मनसे स्टाईलने आंदोलन केले जाईल असा इशारा या पत्रात दिला आहे गेल्या सहा सात महिन्यापासून उल्हासनगर महानगरपालिकेने जे भुयारी गटारीचं काम जे शहरामध्ये चालू आहे रस्ते खोंदून ठेवले तर रस्त्याचे काम खूप धीमी गतीने चालू आहे त्याच्यामुळं धूळ माती तुम्ही या ठिकाणी बघू शकता धूळ मातीला चांबच्या शहरामध्ये तयार झालंय त्याच्यामुळं उल्हासनगर शहरातील सर्व नागरिकांना एवढा अत्यंत त्रास होत आहे नर्सचा प्रॉब्लेम अस्थमाचा प्रॉब्लेम होतोय प्रॉब्लेम होत्या धोरीमुळे तर महानगरपालिकेच्या आयुक्तांना आमचे मनसे वतीने हात जोडून नम्र विनंती लवकरात लवकर या विषयावर त्यांनी लक्ष देऊन जे रस्ते खंडून ठेवलेले आहे त्याच्यावर लवकरात लवकर या लोकांनी सीसी करावा नाही तर अन्यथा मनसे आपल्या स्टाईलने आंदोलन शिरवे येत्या आठ दिवसात ब्युरो रिपोर्ट एबी फास्ट न्यूज उल्हासनगर